Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. तीन वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. सोनगीर गावात संपूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर भारताला काळीमा भासणारी घटना म्हणजे दोन दिवसापूर्वी सोनगीर येथील तीन वर्षे लहान बालिकेवर तिच्या घरासमोर वास्तव्यात असणाऱ्या चुलत काकानेच लैंगिक अत्याचार केल्याचे उघड झाले आहे. त्या आरोपीला तात्काळ अटक करत पुढील कारवाईसाठी पोलिसांमार्फत कारवाई होत असताना आज विजयादशमीच्या दिवशी सोनगीर गावकऱ्यांनी हजारोच्या संख्येने एकत्र येत बालिकेला न्याय मिळावा व त्या बालिकेच्या समर्थनात मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चामध्ये सोनगीर गावातील सर्व समाजातील युवक, युवती, बालक, वृद्ध मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सदर मोर्चाची सुरुवात रथ चौक, कासार गली, चौधरी गली, बाजारपेठ, जैन गली, बागुल गली, बजरंग चौक, एकलव्य चौक, सोनगीर पोलीस स्टेशनपर्यंत नेण्यात आले. त्यात आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, या नराधमाचे करायचे काय, खाली डोके वरती पाय अशा घोषणाने संपूर्ण सोनगीर गाव दणाणून निघाले. शेवटी मोर्चाचे स्वरूप पोलीस स्टेशनमध्ये सभेच्या स्वरूपात झाले. उपस्थित मान्यवरांनी तेथे आपापले मनोगत व्यक्त करत सदर पीडित कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळावा ही मागणी केली आहे. या सर्व महिलांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांना निवेदन सादर केले. सदर निवेदनात पुढील प्रमाणे मागण्या ग्रामस्थांनी केल्या आहेत. सदर गुन्ह्यात मयूर बाप्पू माळी यास फाशीची शिक्षा व्हावी. सदर प्रकरण फास्ट ट्रॅक जस्टिस कोर्टामध्ये चालवावं व पीडिताला दोन महिन्यात न्याय मिळवून द्यावा. शिक्षा अशी व्हावी की त्याचा परिणाम पुढे गुन्हेगारी प्रवृत्तीला भीती निर्माण व्हावी या पद्धतीने करावा. पीडित समर्थक आणि संरक्षण पीडिताला शारीरिक, मानसिक, कायदेशीर मदत त्वरित मिळावी. तसेच त्याचे आणि कुटुंबियांचे संरक्षण करण्याची हमी सरकारने घ्यावी. या गुन्ह्यातील आरोपींना मदत करणाऱ्या कोणतीही व्यक्ती असेल त्याला पोस्को कायद्याअंतर्गत सह आरोपी करा. सदर नराधमाला फाशीची शिक्षा दिल्याने अशा क्रूर कृत्य करणाऱ्या लोकांवर आळा बसेल व समाजात महिला व मुलींच्या सुरक्षित वातावरण निर्माण होईल. याच्यासाठी पोलीस विभागाने प्रयत्न करावे. सदर आरोपीचे वकीलपत्र कोणत्याही वकिलाने स्वीकारू नये अशा लेखी मागण्या देण्यात आलेल्या आहेत व या उपस्थित लोकांनी तोंडी मागण्या करीत असताना सदर कुटुंबाला गावातून हद्दपार करावे. पोलिसांचे गावातल्या आरोपीला धिंड काढावी. आरोपीच्या पीडितांच्या कुटुंबासमोर आणून किमान दोन कानशिलात मारून द्यावे अशा अनेक मागण्या करण्यात आल्या. सोबतच चार ऑक्टोबर रोजी सोनगीर सोबतच धुळे जिल्हा बंदची हाक सोनगीर गावकऱ्यांनी दिली आहे. सदर निवेदनाची प्रत माहितीस्तव जिल्हाधिकारी महोदय, पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधीक्षक, बार असोसिएशन, वकील संघ, महिला व बालविकास कल्याण अधिकारी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. सदर मोर्चामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य धरतीताई देवरे, माजी महापौर जयश्री राव, प्रतिभा चौधरी, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, प्रभाताई परदेशी, माजी जीप सभापती पंकजदादा कदम, माजी पस सदस्य रुपाली माळी, ज्योती देवरे, राजबाला कासार, अहिल्याबाई माळी, शकुंतला चौधरी, माजी पस सदस्य अविनाश महाजन, आर के माळी, राजेंद्र महाजन, किशोर पावनकर, अमित बागुल, सुनील माळी, पराग धनगर, मनोहर धनगर, नितीन परदेशी, भूषण कासार, सुनील पाटील, पराग देशमुख, मुन्ना पठाण, साबीर पठाण, गणेश माळी, राजू पाडवी, सागर खैरनार, जितेंद्र बागुल, संदीप गुजर, साम गुजर, प्रकाश गुजर, गोरख पाटील, सुनील बागुल, उत्तम महाजन, लखन रुपनर, ज्ञानेश्वर चौधरी व गावातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हणाले की,
आपण बघत आहोत की आज दसरा आहे, रावण दहन आपल्याला करायचं आहे. जोपर्यंत समाजातील असे निर्लज्ज लोक ज्यांना लाज नाही आणि एका तीन वर्षाच्या मुलीवर अतिप्रसंग केला, असे समाजातील विकृत लोकांचं दहन आपल्याला दसऱ्याच्या निमित्ताने करायचं आहे. आपण बघत आहोत की परवाची घटना, तीन वर्षाची मुलगी, अतिशय मनाला, प्रत्येकाच्या मनाला चटका लावून जाणारी ही घटना घडलेली आहे. ज्या बालिकेला अजून व्यवस्थित धड बोलता देखील येत नाही, अशा मुलीवर जो अतिप्रसंग ज्या नराधमाने घडवून आणला, तर त्याला फाशीची शिक्षा मिळावी यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. खरं तर पोलीस प्रशासन यांनी लगेच काल गुन्हा देखील दाखल केला, त्या आरोपीला अटक देखील केलेला आहे आणि याच्या पुढची आपली मागणी आहे ती म्हणजे हा जो गुन्हा आहे हा फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा आणि त्या आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी.
मुद्दा माझ्यावर काय झालंय, मी ते साईडला ठेवून सोनगीर गाव किंवा आजूबाजूचे गाव त्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो. टाइम काढून सण बाजूला ठेवून ते आज आले माझ्याकडं आणि त्याचसोबत त्यांचा बी पाठिंबा आहे. त्यानंतर पोलीस स्टेशन सोनगीर डिपार्टमेंट यांचा बी खूप पाठिंबा आहे. नियम कायद्यानुसार ते न काही दबाव असल्याने ते आपल्याला पाठिंबा देत आहे. त्यांचं बी मी व्यवहार व्यक्त करतो गावकऱ्यांचं. आज माझी मुलगी तीन वर्षाची, तिने फक्त आई पापा आणि एवढंच काही बोलण्याचं शिकली आहे. पण आज सांगता की दसरा आहे, सोनं वाटता म्हणे, पण माझा हा सोनं तीन दिवसापासून करत दवाखान्यात जमा झालेलं आहे.
मुलीचा फोन आला, मुलगी बोलली माझ्यासोबत, पप्पा दवाखान्यात आले, तुम्हाला मी इंजेक्शन टोचेल, कारण तुम्ही येऊ नका आणि मला याचं तुम्ही काय विचारताय पप्पा, परत काही विचारू नका. मला तुम्हाला एक सवाल सांगितलंय, कारण ती तीन वर्षाची मुलगी आहे, सहा महिन्याची सहा वर्षाची मुलगी सुद्धा बोलू शकत नाही, कारण ते एवढं काही बोलते. ते शब्द खरं मनापासून धन्यवाद.
दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी आपल्या सोनगीर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सोनगीर गावात जे अल्पवयीन अल्पवयीन मुलीवर शारीरिक अत्याचार झाले, सदरची घटना ही अतिशय निंदनीय आहे आणि अतिशय समाज संस्कृतीच्या विरोधातली आहे. सदरच्या घटनेबाबत तपास हा स्वतः प्रभारी अधिकाऱ्यांकडे असून आम्ही लागलीच लेडीज अधिकाऱ्यांमार्फत तिचं जबाब चौकशी करून नोंदवला आणि शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे तज्ज्ञांचा पुरावा, सायबरचा पुरावा, आमच्याकडे ती फॉरेन्सिक व्हॅन असते ती देखील आम्ही बोलवलेली आहे. सगळ्या दृष्टीने जास्तीत जास्त पुरावे गोळा करून आरोपीच्या विरुद्ध जास्तीत जास्त सबळ पुरावे करून न्यायालयात <clears throat> शासनाची आणि आरोपीच्या विरुद्धची बाजू चांगली मांडून आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा करण्याचं आमचं नियोजन आहे.
साहेब, कुठल्या कुठल्या सेक्शन अंतर्गत गुन्हा दाखल झाला?
यामध्ये शिक्षण <clears throat> भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट कंसात दोन, पासष्ट कंसात दोन, बाल बालकांवरील लैंगिक अत्याचार संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार, पाच, सहा, नऊ, दहा असे कलम लावलेले आहे. आणि भविष्यामध्ये जर आम्हाला <clears throat> अजूनही काही कायदा कलम वाढवायची आवश्यकता भासली तर आम्ही नक्कीच वाढवणार आहोत.
साहेब, गावकऱ्यांचा जो मोर्चा आला होता त्याच्यात मागणी आहे की सदर जे प्र प्रकरण आहे ते फास्टॅग कोर्टात चालवलं गेलं पाहिजे, त्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
गावकऱ्यांचं निवेदन आम्ही <clears throat> वरिष्ठांमार्फत शासनाला पाठवणार आहोत आणि मला गावकऱ्यांना विनंती आहे की आता <clears throat> आपल्याला जो न्याय मिळेल तपासातूनच मिळेल. आता आपण शांतता राखावी आणि असे भविष्यात प्रकार होणार नाही <clears throat> या बाबत देखील जनजागृती ठेवावी असं मी गावकऱ्यांना विनंती करतो.
सोनगीरकरांनी चार तारखेला पूर्ण धुळे जिल्हा बंदची हाक दिलेली आहे, या संदर्भात आपलं म्हणणं काय?
मला वाटतं <clears throat> Dhule जिल्हा बंद करण्याची आवश्यकता नाही आहे, कारण पोलिसांनी अतिशय कडक दखल घेतलेली आहे आणि सध्या तपास हा प्रगतीवर चालू आहे. आरोपी ताब्यात आहे, पोलीस कस्टडीत आहे. तो जास्तीत जास्त जेलमध्ये कसा राहील, सुटणार नाही असे आमचे प्रयत्न राहतील.
धन्यवाद.